ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. चतुर्भुज रूप धारण करण्याविषयी अर्जुनाची प्रार्थना आणि चतुर्भुज रूपाचं वर्णन भाग पंधरावा. ओव्या आहेत सहाशे ते सहाशे आठ आणि गीतेचा श्लोक आहे सेहेचाळीसावा. अर्जुनाने इच्छा केल्याबरोबर भगवंताने विश्वरूप धारण केलं. विश्वरूपाचे ते काळरूप पाहिल्यावर अर्जुनासारख्या रणझुंजाराला सुद्धा भीती वाटली, म्हणून तो भगवंतांना विश्वरूप आवरून चतुर्भुज रूप धारण करण्यास सांगत आहे. आता तो चतुर्भुज रूपाचं वर्णन करत आहे.
श्लोक सेहेचाळीसावा.
किरीटिनं गदिनं चक्रहस्तम इच्छामि त्वां द्रष्टुमहं तथैव तेनैव रूपेण चतुर्भुजेन सहस्रबाहो भव विश्वमूर्ते. किरीट धारण करणारा, गदा धारण करणारा, हातामध्ये चक्र धारण करणारा अशाच तुला पाहण्याची माझी इच्छा आहे. हे सहस्रबाहो, हे विश्वरूप धारीन, तू पुन्हा तेच चतुर्भुज रूप धारण कर.
कैसे नीलोत्पला ते रावित, आकाशाही रंगू लावित, तेजाची बोज दावित इंद्रनीळा.
त्या चतुर्भुज श्यामसुंदर रूपाचा नीलवर्ण कसा निळ्या कमळाला रंगवणारा, आकाशासही निळा रंग देणारा व इंद्रनील नावाच्या रत्नाला निळ्या रंगाची शुद्धता म्हणजे निळ्या रंगाचे पाणी दाखवणारा आहे.
जैसा परिमळ जाहला मरगजा, का आनंदासी निघाली या भुज, ज्याचे जानुवरी मकरध्वजा जोडिली बरव.
ज्याप्रमाणे पाचूच्या रत्नात सुगंध उत्पन्न व्हावा अथवा आनंदालाच हात फुटावेत त्याप्रमाणे भगवंताचे शरीर शोभत होते. ज्याच्या गुडघ्यांचा आश्रय केल्यामुळे म्हणजे ज्याचा मुलगा होऊन मांडीवर खेळल्यामुळे मदनास सौंदर्य प्राप्त झाले.
मस्तकी मुकुटा ते ठेविले, की मुकुटा मुकुट मस्तक झाले, शृंगारा लेणे लाधले अंगाचे निजया.
प्रभूंनी मुकुटाला मस्तकावर ठेवल्याबरोबर त्या मुकुटाला भगवंताचे मस्तक मुकुट झाले व ज्या भगवंतांच्या शरीराने शृंगारास अलंकार प्राप्त झाला, म्हणजेच भगवंताच्या मस्तकाने मुकुटाला शोभा आली आणि वस्त्र इत्यादी अलंकारांना शोभा प्राप्त झाली.
इंद्रधनुष्याची आडणी माझी मेघ गगन रंगणी, तैसे आवरिले शारंगपाणी वैजयंतीया.
आकाशमंडळात इंद्रधनुष्याच्या वर्तुळात जसा मेघ आवरलेला असतो त्याप्रमाणे वैजयंती माळेने श्रीकृष्ण आवरले गेले.
आता कवणी ते उदार गदा, असुरा देत कैवल्य पदा, कैसे चक्र हन गोविंदा सौम्य तेजे मिरवी.
कोणती कशी ती उदार गदा की जी गदा असुरांना नेहमी मोक्षपदाला देते. गोविंद, तुमचे सुदर्शन चक्र खरोखर सौम्य तेजाने कसे शोभत आहे.
किम बहुना स्वामी ते देखावया उत्कंठित पामी, म्हणून आता तुम्ही तैसया होवावे.
फार काय सांगावे महाराज, ते आपले चतुर्भुज श्यामसुंदर रूप पाहण्यास मी उत्सुक आहे. म्हणून आता आपण हे प्रचंड विश्वरूप आवरून ते चतुर्भुज रूप धारण करावे.
हे विश्वरूपाचे सोहळे भोगुनी निवालेजी डोळे, आता होता ती आधले कृष्णमूर्ती लागी.
महाराज, हे विश्वरूपाचे सोहळे भोगून माझे डोळे शांत झाले. आता ते डोळे श्रीकृष्ण मूर्ती पाहण्याकरता अत्यंत उत्सुक झाले आहेत.
ते साकार कृष्ण रूपडे वाचूनी पाहो नावडे, ते न देखता थोडे मानिता तीही.
या डोळ्यांना त्या सगुण कृष्णमूर्तीशिवाय इतर काही पाहणे आवडत नाही. हे सगुण स्वरूप यास पाहावयास मिळाले नाही तर त्या विश्वरूपाची माझ्या डोळ्यांना काही किंमत वाटत नाही.
आम्हा भोग मोक्षाची या ठाई श्रीमूर्ती वाचून नाही, म्हणून तैसाची साकारू होई हे सावरे आता.
आम्हाला ऐहिक व पारलौकिक भोगांच्या ठिकाणी फार काय सांगावे, मोक्षाच्या ठिकाणी देखील श्यामसुंदर मूर्ती वाचून दुसरे काही नाही. म्हणून देवा, आता तू तसाच चतुर्भुज हो व हे विश्वरूप आटोप. अर्जुनाला पुन्हा पहिले भगव अर्जुनाला पुन्हा पहिलं भगवंतांचं चतुर्भुज रूप पाहण्याची इच्छा झाली. विश्वरूप दर्शन घेण्याची इच्छा आता पुरती निमाली. अर्जुन श्लोकात भगवंतांचं चतुर्भुज रूप कसं आहे ते सांगत आहे. भगवंतांच्या डोक्यावर किरीट आहे, एका हातात गदा आणि दुसऱ्या हातात चक्र आहे, असे ते रूपच अर्जुन पुन्हा पाहू इच्छित होता. ज्ञानदेव त्या श्यामसुंदराचं रूप वर्णन करतात. भगवंतांचा वर्ण नील आहे. त्या रंगाची तुलना ज्ञानदेवानी निळकमळ, नीलवर्ण आकाश व इंद्रनील रत्न यांच्या वर्णाशी केलेली आहे. जणू काही त्या रंगानेच निळकमळ व आकाश रंगवलं असावं किंवा इंद्रनील रत्नांना निळा रंग कसा असतो ते श्रीकृष्णांचा वर्ण पाहूनच आपल्या रंगाची शुद्धता ठरवलेली असावी. नीलकमळ, आकाश किंवा इंद्रनील रत्नाच्या तेजाच्या झाकेप्रमाणे भगवंतांचा नीलवर्ण आहे. भगवंतांच्या अंगचा मंद सुगंध हा जणू काही पाचूला सुगंध प्राप्त झाल्यासारखा होता, अथवा हात म्हणजे ब्रह्मानंदालाच फुटलेल्या भुजा होत्या. श्रीकृष्णांचा चतुर्भुज रूप म्हणजे केवळ ब्रह्मानंद असं अर्जुनाला वाटत आहे. मदनाला सुद्धा त्याच्या मांडीवर खेळल्यामुळं सौंदर्य प्राप्त झालं होतं. सौंदर्यासाठी मदन प्रसिद्ध आहे, पण श्रीकृष्णांचं सौंदर्य हे मदनालाही लाजवणारं होतं. श्रीकृष्णांनी डोक्यावर जो मुकुट धारण केला होता त्यामुळं भगवंतांच्या सौंदर्यात भर पडली असं म्हणण्यापेक्षा भगवंतांच्या डोक्यावर विराजमान झाल्यामुळं त्या मुकुटालाच शोभा प्राप्त झाली असं ज्ञानदेव म्हणतात. नानाविध साज अंगावर चढवल्यामुळं श्रीकृष्णांची शोभा वाढली नसून श्रीकृष्णांनी अंगावर धारण केल्यामुळे त्या साजांनाच सौंदर्य प्राप्त झालं. पुढं त्यांनी आणखी एक मनोज्ञ कल्पना केलेली आहे. भगवंतांच्या गळ्यातील वैजयंती माळ ज्ञानदेवांना मेघांच्या गळ्यातील इंद्रधनुष्याप्रमाणे भासते. मेघाप्रमाणे भगवंतही सावळे आहेत. मेघाच्या सावळ्या रंगाच्या पार्श्वभूमीवर इंद्रधनुष्य शोभून दिसतं, तशी वैजयंती माळ शोभून दिसत आहे. वैजयंती माळेमध्ये पाच रत्ने असतात. ती पाच तत्वांची निदर्शक असतात. हिरा आकाशाचं, माणिक अग्नीचं, पुष्कराज वायूचं, मोती जलाचं आणि नीलमणी पृथ्वीचं प्रतिनिधित्व करतो. इंद्रधनुष्यात सात रंग असतात, तर वैजयंती माळेमध्ये हे पाच मुख्य रंग असतात आणि वेगवेगळ्या कोनातून इतरही रंगांची छटा दाखवतात. म्हणून येथे ज्ञानदेवाने वैजयंती माळ म्हणजे इंद्रधनुष्य अशी कल्पना केलेली आहे. भगवंतांच्या हातात गदा आहे. त्या गदेने ते असुरांचा वध करतात. पण भगवंतांच्या हातून मृत्यू येणं हे त्या असुरांचं भाग्यच आहे, कारण त्यामुळे त्यांना मोक्षपदाची प्राप्ती होते. त्यांनी नवव्या अध्यायात म्हटलं होतं की आगामी एकूलपणाचे खाजे मज येवोपा भलतेनी मार्गे, भक्ती का विषय विरागे अथवा वैरे. भगवंतांचे परमधाम कोणत्याही मार्गाने गाठता येतं, म्हणून भक्ती असो शत्रुत्व असो ते एका भगवंतांशीच करावं. भगवंतांच्या हातातील सुदर्शन चक्राचं तेजही सौम्य होतं. असं ते चतुर्भुज रूप पाहण्यास अर्जुन उत्कंठित झाला होता, कारण विश्वरूपाचे सोहळे पाहून त्याचे डोळे निवाले होते. सगुण साकार कृष्णमूर्तीशिवाय काही पाहणं अर्जुनाला आता नको वाटत होतं. त्यापुढे त्याला विश्वरूप सुद्धा चतुर्भुज मूर्तीपुढे कमी प्रतीचे भासत होतं. भोग अथवा मोक्ष हे केवळ चतुर्भुज रूपाच्या ठिकाणीच एकवटलेले होते. अर्जुनाच्या मिशाने ज्ञानदेवाने भक्तांचा भाव कसा असतो त्याचं वर्णन केलेलं आहे. त्याची विषयभोगाची इच्छा नामशेष झालेली असते. भगवंतांच्या सगुण रूपापुढे त्याला सर्व काही तुच्छ भासत असतं. अशी जेव्हा आंतरिक स्थिती असते, तळमळ असते, तेव्हा भगवंत लगेच दर्शन देतात. अर्जुनाची इच्छा सुद्धा भगवंत पुरी करणार आहेत, पण त्याआधी ते त्याला विश्वरूपाचं श्रेष्ठत्व समजावून सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.